हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. चला तर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघितलाच असेल. मी ग- एकवीस दुर्व्यांचा हार केलेला होता गणपती बाप्पांसाठी आणि नंतर स्वयंपाक वगैरे पण झालेला होता, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला, म्हणजे त्या दिवशीचाच आहे, दुसरा पार्ट टूमध्ये येतोय तुम्हाला. तर आता मी स- नैवेद्य वगैरे ठेवायचा होता गणपती बाप्पांसाठी, तर पापड तळती आहे. बाकी माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला होता. गॅस ओटा पण मी सगळं क्लीन करून ठेवलेला होता. आता फक्त पापड तळून गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवायचा होता, तर पापड वगैरे तळले आणि पापड झाल्यानंतर नैवेद्य ठेवला. नैवेद्य झाल्यानंतर मग मी सलाद वगैरे पण बनवलेला आहे. ते सलाद काही नैवेद्यात ठेवलेलं नव्हतं. तर बघा मी आता बसली होती सलाद कापायला. तर सलाद कापता कापता आमच्या गप्पा पण सुरू होते, कारण पाहुणे यायचे होते, तर मी वेट करत होती सगळ्यांची. तर तोपर्यंत रिकामं बसण्यापेक्षा चला म्हटलं सलाद तरी कापून ठेवते. सगळं काकडी, गाजर, मुळा सगळं कापून ठेवलेलं होतं मी. तर कृषिका बघा तिकडे मस्ती करत होती, म्हणून मी तिला ओरडत होती की आता पसारा वगैरे काही करू नको, आपल्याकडे पाहुणे यायचे असं तिला सांगत होती. तर ती नेहल माझा शूट करत होती व्हिडिओ, मी तिच्याशी बोलत होती, तर तिने तो व्हिडिओ काढला माझा सलाद करताना. खूप छान व्हिडिओ निघालेला आहे. तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन पण दिसेल, नक्की बघा. आणि आता बघा मी सलाद वगैरे कापून झाल्यानंतर आमच्याकडे पाहुणे पण आले, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दिसेलच पुढे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, आमची आरती, आमचं गणपती बाप्पांचं विसर्जन सगळं तुम्हाला तिकडचं पण मी दाखवेल. आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करायला कुठे गेलो, कसं केलं, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ नक्की बघा. आता बघा सोनूताई पण आलेले आहे. तर जियाजी, बाबा आणि त्यांच्या सासूबाई सगळे आलेले होते घरी, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि कृषिका बघा खाली मस्ती करते, तर सगळे तिना तिच्याशी बोलत होते, तिच्याशी बघत होते तिच्याकडे. इकडे सगळे बसलेले होते सोफ्यावरती आणि काही फ्रेंड्स पण यायचे होते, वेट करत होते. मग थोड्या वेळानंतर वैष्णवी आणि विपिन भाऊ पण आले. तुम्ही यांना बघितलंच असेल माझ्या व्लॉगमध्ये, आम्ही शेगावला गेलो होतो तर तेव्हा आमच्यासोबतच होते. आणि इकडे परी, नेहल आणि दृष्टी तिघीजणींना आम्ही जेवण देऊन दिलं होतं, कारण खूप उशीर झालेला होता, पोरांना भूक पण लागलेली होती खूप, त्यामुळे त्यांना आम्ही जेवण देऊन दिलं. आणि त्या आणि त्या माझ्याशी बोलत होत्या, मी त्यांना विचारत होती स्वयंपाक कसा झाला, तर त्या सांगत होत्या छान झाला म्हणून. आणि इकडे डायनिंगवरती सगळं आम्ही जेवण काढून ठेवलेलं होतं. आणि मग नंतर विपिन भाऊ, मंगेश भाऊ सगळे आलेले होते, तर सगळ्यांना जेवण बाहेर आम्ही हॉलमध्ये वाढलं. किचनमध्ये इकडे नीता आणि वैष्णवी, डुग्गू, परी सगळे जेवण करत होते आणि आम्ही त्यांच्याशी बोलत पण होतो जेवण वाढता वाढता, आणि त्यांचं जेवण पण सुरू होतं. तर जेवण वगैरे झालं त्यांचं आणि ते पण जेवण झाल्यानंतर लगेचच गेले, कारण वैष्णवीला छोटं बाळ असल्यामुळे ती लवकर गेली आणि नीताला पण बाहेर जायचं होतं. चला तर सगळे पाहुणे दर्शन वगैरे घेऊन जेवण करून घरी गेले आणि मग आम्ही पण जेवायला बसलो. आम्हीच राहिलेलो होतो चौघीजणी.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा दुंदोरी घुंगरा चंदनाची उटी.
चला तर आम्हाला आता जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर आम्हाला गण गणपती बाप्पांना विसर्जन करायची तयारी पण करायची होती. मग आम्ही आरती वगैरे करून घेतली लगेच, कारण उशीर पण झालेला होता. आणि इकडे आता आम्ही विसर्जनाची तयारी करतोय. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आम्ही गणपती बाप्पांना घेऊन जाताना सगळा व्हिडिओ येईल, आता बघत राहा. चला तर आता आम्ही नदीवरती काही गणपती बाप्पांचं विसर्जन वगैरे केलं नाही. इथे टँक ठेवलेल्या होत्या पाण्याच्या, तर त्या टँकमध्येच आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. आणि तिथे गेल्यानंतर परत एकदा आरती केली, कारण घरी तीन आरती आणि इथे एक चार, अशा चार आरती केली केल्या आम्ही. त्यामुळे इथे पण आरती करावं लागली एक, आणि आरती वगैरे छान झाली आमची. त्यानंतर मग गणपती बाप्पांना विसर्जनाला मिस्टर घेऊन येत होते. बघा तुम्हाला दिसेलच, मिस्टरांनी गणपती बाप्पांचं खूप छान विसर्जन केलं. खूप छान, थोडंसं वाईट पण वाटत होतं, कारण घर रिकामं झालं सगळं आमचं. घरी आल्यानंतर इतकं रिकामं रिकामं तो टेबल वाटत होता, नाहीतर दिवसभर आम्ही त्या टेबलकडे बघणं, त्या टेबलकडे जाणं असं खूप सुरू होतं दिवसभर आणि खूप बिझी राहिलो दोन दिवस. आणि आता गणपती बाप्पा गेले की सगळं घर असं शांत झाल्यासारखं वाटत होतं. चला तर आपले गणपती बाप्पा दीड दिवसासाठी आपल्या घरी आलेले होते, त्यांनी छान आशीर्वाद वगैरे दिला आपल्याला आणि ते आता निघून गेले आपल्याकडनं. चला तर आता आपले गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलंच आहे. आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईलच लवकर.
चला तर आता आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन वगैरे छान झालेलं आहे. आता आम्ही घरी जायला निघालो होतो, पण विसर्जन झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पांचा काला प्रसाद म्हणून ठेवलेला होता, तर तो काला वगैरे आम्ही तिथे सर्वांना दिला. सर्वांनी आवडीने पण खाल्ला, छान वाटलं सगळ्यांना तो काला खाऊन पण आवडला बरेच जणांना तो काला वगैरे. आणि आम्ही तिथे थोडासा काला सर्वांना दिला आणि मग बाकी घरी पण घेऊन आलो, कारण घरी पण आई ताई वगैरे घरी थांबलेल्या होत्या, त्यांना पण द्यायचा होता आणि शेजारच्या काकू वगैरे पण होता, त्यांना पण आम्हाला द्यायचा होता काला. तर दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना पण काला दिला. इकडे जिजाजी आणि मिस्टर पण होते, त्यांना पण काला दिला, त्यांना पण खूप आवडला काला वगैरे. आणि आमचा काला वाटून झाला. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालेलो आहो. तर बघा तिथे किती खूप ग किती गर्दी झालेली होती बघा तिथे. भरपूर जणांचं दीड दिवसाचा गणपती बाप्पांचं विसर्जन तिथे सुरू होतं. खूप छान वाजत गाजत बरेच जणांनी गणपती बाप्पा आणलेले होते. बघा तो मुलगा, छोटा मुलगा किती सुंदर गणपती बाप्पा आणतोय तो घेऊन. आणि खूप तिथे बँडचा वगैरे पण आवाज होता, त्यामुळे काही तिथे बोलता नाही आलं, व्हॉइस ओव्हर करूनच सांगते आहे मी सगळं. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट्स करून पण नक्की सांगत जा की कसे वाटतात माझे व्हिडिओज वगैरे. चला तर बघा तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेलच, घरी गेल्यानंतर मी काढलेला आहे व्हिडिओ.
चला आमचं गणपती बाप्पा विसर्जन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला घरी गेल्यानंतर पुढचा व्हिडिओ बघू आपण. ओके परी हाय करून दे.
चला आम्ही आता घरी आलो. आपले गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. बघा किती रिकामं रिकामं वाटतंय सगळं, हो ना कृषिका? दोन दिवस इतक्या धावपळीत असतात आपले गणपती बाप्पा आले की, आणि आता शांत रिकामं वाटतं सगळं घर. आणि चला आता आम्ही कपडे वगैरे चेंज करून घेऊ आणि अजून थोडंसं आवरायचं पण आहे किचन, किचन पण आवरून घेते आता, कपडे वगैरे आधी चेंज करते. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.